नगर तालुक्यातील नागरदेवळे येथे अवैधरित्या हातात धारदार तलवार घेऊन दहशत करणाऱ्या एकाला भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने ताब्यात घेतले. सोहेल चांद शेख असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एक इसम दहशत करून हातात धारदार तलवार अवैधरित्या घेऊन फिरत आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना मिळाली. या माहितीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने नागरदेवळे येथे जाऊन सापळा लावला असता पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या एकाला धारदार तलवारीसह मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, KB Sonar, Revannath Dahiphale, Deepak Shinde, Ganesh Sathe, Amol Awhad, Sandeep Thorat यांनी केले आहे.